एस टी परिवहन महामंडळाने केलेल्या भाडेवाढी विरोधात आज राज्यभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शने, चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून सोलापुरात देखील शिवसेनेच्या वतीने एस टी स्टँड समोरील प्रमुख रस्त्यावर शिवसेनेच्या वतीने निदर्शने करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळ वाहतूक खोळंबली होती. यावेळी बोलताना शिवसैनिकांनी परिवहन मंत्र्यांवर टीका केली.
सामान्य माणसाच्या खिशाला ताप झालाय, डोक्याला ताप झालाय, असं सर्वसामान्य लोकांच्या डोक्याला ताप करणाऱ्या या राज्य सरकारचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातले शिवसैनिक, सगळे पदाधिकारी आज या एस टीच्या या आगाराच्या समोर उभारून आम्ही राज्य सरकारचा जाहीर धिक्कार करतोय.
यांच्या परस्पर जी कॅबिनेट मंत्री मंत्रिमंडळाची बैठक नसताना सुद्धा आज या ठिकाणी सोळा टक्के दरवाढ झालेली आहे. हे खऱ्या अर्थानं जनतेवर घातलेला हा घाट आहे असं म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. परिवहन मंत्र्यांच्या परस्पर जर अधिकारी निर्णय घेत असतील तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला ते कदापि सहन होणार नाही आणि म्हणून याचा धिक्कार करण्यासाठी आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा डेपो समोर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे.
हे सरकार मुळात ईव्हीएमच्या जीवावर आलेलं सरकार आहे. निवडणुकीमध्ये त्यांनी अगोदर महिलांची दिशाभूल केली, त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये टाकले आणि आता निवडणूक झाल्या, सत्ता आली म्हणजे महिलांच्या जीवावर सत्ता आणायची आणि ज्यावेळेस सत्ता येते त्यावेळेस लोकांची पिळवणूक करून एस टीचं भाडं वाढवायचं काम हे नालायक प्रकारे काम या सरकारनं केलेलं आहे.
आणि यापुढे जर महाराष्ट्राचं गेंड्याचं कातडं पाकर पांग पांघरल्या सरकारला याची जाग जनतेची येत नसेल तर प्रत्येक तालुक्यातली एकही बस या ठिकाणी प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातल्या डेपोतली एकही बस शिवसैनिक त्या ठिकाणी हलू देणार नाहीत असा इशारा या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख पंढरपूर विभाग म्हणून या ठिकाणी करीत आहे.
आणि मुळात ज्यावेळेस भाडं वाढलेलं आहे पंधरा टक्के तर त्या.